तर सगळ्यात पहिले माझे ड्राय स्किन आहे, त्यामुळे मी मॉइश्चरायझर लावते आणि हे रोजच्या रुटीनमध्ये माझ्या असतं. मॉइश्चरायझर लावल्याशिवाय मला माझी दिवसाची सुरुवात होत नाही. तर सगळ्यात आधी आपण मॉइश्चरायझर लावूयात. मॉइश्चरायझर तिथे जास्त लावायचं आहे जिथे तुम्हाला ड्रायनेस येतो. मेकअप केल्यानंतर तुम्हाला जास्त ड्राय फील होतो, त्या प्लेसवरती जास्त मॉइश्चरायझर लावाल. तर व्यवस्थित मॉइश्चरायझर लावून झाल्यानंतर आपण ओठांना सुद्धा मॉइश्चराईज करूयात, म्हणजे लिप बाम लावूयात. नेक्स्ट मी लावतीये प्रायमर. अगेन मी सांगेल की डोळ्यांच्या खाली मला फार ड्रायनेस येतो, त्यामुळे मी इथे जास्त क्वांटिटीमध्ये प्रायमर यूज करतेय. प्रायमर व्यवस्थित लावून घेणार. मी मानेवरती आणि कानावरती सुद्धा लक्ष देते मेकअप करताना, कारण की बऱ्याचदा असं होतं की चेहऱ्यावरती मेकअप लावल्यानंतर कान आणि मान जी असते ती वेगवेगळी दिसायला लागते, कारण की आपण फक्त प्रोडक्ट एवढ्या जागेवरती लावतो, इकडे दुर्लक्ष करतो. त्यामुळे जे पण काही प्रोडक्ट लावाल फक्त एकदा हात फिरून घ्या असा, जेणेकरून नंतर फाउंडेशन वगैरे लागल्यानंतर ते पण सेट होईल. ओके, नंतर मी यूज करणार आहे कन्सिलर. हे कन्सिलर प्लस करेक्टर कॉन्टोर यामध्ये सगळे शेड्स अवेलेबल आहेत. लागतात तर हे पांडासारखे जे डार्क सर्कल्स असतात ना आपले, त्याला आपण हाईड करण्यासाठी डार्कर ऑरेंज शेड यूज करायचा. जेवढे डार्क सर्कल डार्क असतात तेवढा ऑरेंज शेड पण डार्कर असायला हवा. ते डोळ्यांच्या खाली. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं, प्रोडक्ट कमी क्वांटिटीमध्ये घेतलं ना तर ते ब्लेंड सुद्धा व्यवस्थित होतं आणि छान दिसायला लागतं. नंतर जेव्हा पूर्ण आपला मेकअप होतो तर पॅची दिसायला लागत नाही. आता हे जे कन्सिलर मी लावतीये ना ते इथे इथे डायरेक्टली डोळ्याच्या खाली मी लावणार नाहीये, जिथे करेक्टर अप्लाय केलंय फक्त थोडासा इथे गॅप सोडणार आहे एवढा, आणि इथे कन्सिलर अप्लाय करते.
जे डार्क
सर्कल्स असतात ना ते नंतर तुम्हाला ग्रे दिसायला लागेल मेकअप झाल्यानंतर. त्यामुळे जे पण काही प्रोडक्ट लावताय ना तुम्ही, म्हणजे आता इथे मी जे करेक्टर यूज केलं होतं त्या खाली मी थोडासा असा गॅप सोडून इथे कन्सिलर अप्लाय करते. मी मेकअपमध्ये खूप प्रो नाहीये, पण जेवढं पण मला माहिती आहे, जेवढं पण मी बघितलेलं आहे आणि जेवढं पण मी शिकलेली आहे मेकअपमध्ये तेच मी तुमच्यासोबत शेअर करतेय. ब्लेंडरने परत त्याला व्यवस्थित ब्लेंड करून घेणार आहे.
मी खाली जे असं असं ब्लेंड करतेय ना, हेच ब्युटी ब्लेंडर मी फक्त जिथे करेक्टर यूज केलं होतं तिथे फिरवणार आहे. वरती वरती टॅप टॅप करून फिरवतीये जेणेकरून ते व्यवस्थित सेट होतंय आणि छान दिसतंय. तर तुम्ही बघू शकता माझे डार्क सर्कल्स किती हाईट झालेत. तर हेच ब्युटी ब्लेंडर मी फक्त मानेवरती फिरवतीये, ओके. म्हणजे याच्यामध्ये जे काही एक्स्ट्रा प्रोडक्ट आहे ते व्यवस्थित इथे मानेवरती वगैरे लागेल. आणि मला जो लुक क्रिएट करायचा आहे तेवढंच मी माझ्याजवळ फक्त प्रोडक्ट घेऊन ठेवलेले आहेत. नाहीतर काय होतं ना, बऱ्याचदा खूप सारे प्रोडक्ट असले जवळ तर आपण सुद्धा कन्फ्युज होऊन जातो की कुठलं प्रोडक्ट मी आता लावायला हवं मेकअप करताना. त्यामुळे तेच प्रोडक्ट घ्या जे तुम्हाला मेकअपमध्ये यूज करायचे, जेणेकरून तुम्हाला सोपं पडेल. आता मी यूज करतेय फाउंडेशन. आता फाउंडेशन सुद्धा मी सांगेल तुम्हाला की फाउंडेशन पण मला जास्त लाऊड लावायचं नाहीये. फाउंडेशन तुमच्या स्किन टाईपनुसार तुम्ही चूज करा. आणि खूप कमी क्वांटिटीमध्ये यूज करते प्रोडक्ट मी, जेणेकरून बेस जो आहे ना तो खूप फ्लॉलेस दिसायला हवा आणि व्यवस्थित मर्ज व्हायला हवा. मेन म्हणजे बेस माझ्या. अगेन सांगेल तुम्हाला की कानाकडे आणि मानेकडे दुर्लक्ष करू नका, नाही तर चेहरा वेगळा दिसतो आणि मान आणि कान वेगळे दिसतात. पावडरने मी जो बेस झालेला आहे तो लॉक करेल. आता त्यानंतर मी घेते आयब्रो पेन्सिल. आयब्रोचे जे केस असतात ना त्याला हे टच झालं पाहिजे. जर तुमच्या स्किनला पण हे आतून जर टच झालं ना तर ती आयब्रो पूर्ण काळी किंवा ब्राऊन जे काही तुम्ही शेड यूज करताय तो पूर्ण दिसून येतो मेकअप केल्यानंतर. याला मागे एक छोटासा कोंब दिलेला आहे फक्त आयब्रोसाठी. तर आता आय मेकअप मध्ये मी काय करणार आहे, आय मेकअप खूप असं शॉर्टकट मध्ये करणार आहे मी, पण शॉर्टकट असून सुद्धा तो खूप मस्त दिसेल. तर तुम्ही सुद्धा असं ट्राय करू शकता जर तुम्हाला आवडला तर. आता हे पर्पल कलरचं माझ्याकडे लिप लायनर आहे, ते मी आय मेकअप करण्यासाठी यूज करणार आहे. कसं तुम्हाला सांगते. जे पर्पल लिप लायनर आहे ना हे मी पूर्ण माझ्या डोळ्यावरती पहिले असं लावून घेईल व्यवस्थित. करायचं काहीच नाही, फक्त डोळ्यावरती पेन्सिल अशी लावून घ्यायची. शॉर्टकट आहे, मस्त आय मेकअप होतो, दिसतो पण मस्त छान आणि करायला पण सोपं आहे. त्यामुळे तुम्ही असं हे करू शकता जर तुम्हाला आवडलं तर. हा, आता हे खूप मेसी मेसी असं वाटतंय, मी खूप काहीतरी लाऊड काहीतरी लावलंय, पण जेव्हा पूर्ण आय मेकअप होईल ना तेव्हा खूप सुंदर दिसेल. कुठलाही ब्रश नाही यूज करत आहे, बोटानेच व्यवस्थित ब्लेंड करतेय. ना ब्राऊन शेडमध्ये लिप लायनर आहे, डार्क ब्राऊन नाही आहे हे, थोडंसं रेडिश आहे. सो मी हे पण लावणार आहे डोळ्यावर. ब्युटी ब्लेंडरला जे प्रोडक्ट लावलेलं होतं तेच मी फक्त डोळ्यावर फिरवलं होतं, त्यामुळे मी कन्सिलर वगैरे लावलं नाही आय मेकअप करण्याच्या आधी. तुम्हाला वाटत असेल लावावं तर लावा, जेणेकरून शेड तुमचा आणखीन जास्त दिसून येईल. ते असा हा छोटूसा असा शिमरी शेड आहे, तो मी डोळ्यांवर लावणार आहे. खूप सुंदर असा शेड आहे हा, ते लावल्यानंतर परफेक्ट दिसतो.
काय सोपी पद्धत आहे मेकअप करायची. मेकअप काय एवढा हार्ड नाहीये, जमेल तसा करायचा, सुंदर तर तुम्ही दिसणारच. हे बघा, मला काय मी खूप प्रो नाहीये मेकअपमध्ये, पण जसं पण मला येतो मी तुमच्यासोबत शेअर करतेय. आणि मेकअप हा करायला खूप हार्ड नाहीये, खूप डिफिकल्ट नाहीये. मी कुठे शिकली नाहीये वगैरे, मला जसा मेकअप जमतो मी तसा करतेय. बट जे काही क्रिएटिव्हिटी जमते ते तुमच्यासोबत शेअर केलं तर तुम्हालाही आवडलं तर तुम्ही सुद्धा ट्राय कराल. मग मला कमेंटमध्ये सांगाल की तुम्हाला मेकअप करायला जमला की नाही. एवढं काही डिफिकल्ट नाहीये, जसा येतो तसा करायचा. छान दिसलो, सुंदर दिसलो, बस. त्या व्यतिरिक्त फार मनाला लावून घ्यायचं नाही की मला मेकअप करता येतच नाही, मला मेकअप करता जमतच नाही. आता मला आतापर्यंत सुद्धा मला लायनर परफेक्ट अशी विंग लावता येत नाही. एक जर लागली तर एक तिरकी होऊन जाते, दुसरीकडे दोन्ही जर काही लागल्या तर कुठेतरी मला ते परत इथे वरती डोळ्याला लागणार, कुठेतरी ते चुकतं. त्यामुळे परफेक्ट असं कोणीच नसतं. त्यामुळे आपल्याला जसा कसा मेकअप येतो तसा तुम्ही करायचा. आणि फंक्शनला वगैरे जर आवडत असेल तुम्हाला मेकअप करायला तर करा, नाहीतर ऑब्व्हियसली पार्लरमध्ये जाऊन मेकअप आर्टिस्टकडनं तुम्ही मेकअप छान करून घेऊ शकता. पण आपल्याला सगळ्यातलं सगळं यायला हवं, हो की नाही? वाव, छान दिसतंय ना? हा, काय लावायचंय नेक्स्ट? आता आपण लावणार आहोत I liner. हे स्विस ब्युटीचं I sparkle liner use करतोय, ब्ल्यू कलरचं आहे, मस्त दिसेल. बघूयात, पहिली वेळेस लावून बघतीये. थोड्या वेळ पहिले किती छान मस्त ज्ञान देत होते मी तुम्हाला की जवळ काही तेवढेच प्रोडक्ट घेऊन बसायचे जेवढे आपल्याला लागतात. आणि मला आता लायनर भेटत नव्हतं, पण ठीक आहे. आज प्लीज आज छान लाग यार लायनर. काय बकवास यार, खाली लागलंय थोडंसं लायनर. पण हे तुम्हाला दाखवण्याच्या चक्करमध्ये एकदम सुंदर असं लायनर लागलंय. इकडे लावायचं बाकी आहे. ठीक आहे, फायनली सगळं डिफिकल्ट काम झालंय, लायनर लावून झालंय माझं. नेक्स्ट मी लावतीये काजळ. जे I pencil मी लावली होती डोळ्यांवरती तीच मी थोडी काजळच्या खाली सुद्धा लावली आहे आणि ब्लेंड केलंय त्याला व्यवस्थित. खूप मस्त झाला आय मेकअप. तर मस्करा लावूयात. नंतर लावती आहे ब्लश. कॉन्टोर करणं मी स्किप केलंय, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टोर वगैरे करू शकता.
लाज येण्यासारखं काही काम केलं नसेल तर हे ब्लश खूप कामी येतं, त्यामुळे ब्लश असं लावायचं आणि हातानेच मी टॅप टॅप करते, कुठलंही ब्रश वगैरे न यूज करता, स्पंज वगैरे न यूज करता. नेक्स्ट मी यूज करते चिक शाईन. हे तुम्ही ॲज अ हायलायटर सुद्धा यूज करू शकता. हे फक्त गालावरती लावायसाठी नाहीये, मी हे हायलायटर म्हणून सुद्धा यूज करते, जे मी फक्त हायलायटिंग पॉईंट्सवरती लावतेय. ब्लश लावलंय, हायलायटर लावलंय, जास्त लाऊड वाटत नाहीये. ब्लॅक आउटफिट आहे त्यामुळे मला ब्राऊन लिप करायचे आहे, त्यामुळे मी brown eye pencil use sorry मी ब्राऊन लिप पेन्सिल यूज करतेय. मला ब्राऊन शेड करायचा आहे लिपस्टिकमध्ये, त्यामुळे आता जे लिप लायनर होतं ना ते मी थोडंसं असं मध्ये मध्ये सुद्धा ब्लेंड केलेलं आहे. लिप टिंट वगैरे काही लावलेलं नाहीये. मी फक्त तुम्ही बघितलं जसं स्टार्टिंगला मी फक्त लिप बाम यूज केलं होतं, त्यानंतर मी आता लिप लायनर लावलंय. लिपस्टिकची शेड आहे जी खूप प्रिटी आहे आणि दिसते पण मस्त लावल्यानंतर. तर मी आता ही लावणार आहे. आता पूर्ण मेकअप असा ग्लॉसी झालाय, त्यामुळे मी लिपवरती थोडंसं असं हायलायटर जे आहे ना ते लावतेय. किती मस्त शाईन येते ना. असं क्रिएटिव्हिटी करायला मला फार आवडतं. आणि जसा तसा आजचा मेकअप पूर्ण झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा बेस वगैरे झालाय. आता मेकअप तर पूर्ण डन झालाय. आता आपण फायनल लुक मध्ये भेटूयात.
हा मेकअप लुक मी संक्रांतीसाठी केलाय आणि फायनल लुक तुम्हाला कसं वाटतंय मला सांगा. हेअरस्टाईल मला फारशी काही जमत नाही, त्यामुळे मी फक्त असे पफ पाडून मागे क्लिप लावल्यात आणि अशी एक पोणी घातली आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही वेणी वगैरे टाकू शकता, गजरे वगैरे लावू शकता, साडी वेअर करू शकता. ब्लॅक आउटफिटमध्ये ज्यांना कम्फर्टेबल वाटतं असं ब्लॅक आउटफिट असा वेअर केला तर हा मेकअप लुक खूप सुंदर दिसतो. आणि संक्रांतीसाठी हा लुक नक्की ट्राय करा. इझी पीझीचा मेकअप लुक आहे, तुम्हाला जमून जाईल. आणि मला कॉमेंट करून नक्की कळवा की तुम्हाला आजचा हा माझा मेकअप लुक कसा वाटतोय. आजचा हा Sankrant special makeup look जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.